धुळे हादरले! रात्री सावरकर पुतळ्याजवळ गोळीबार करत व्यापाऱ्याची सोन्याची बॅग लुटली. धुळे शहरात काल रात्री उशिरा सावरकर पुतळ्याजवळ एका थरारक घटनेने खळबळ उडाली आहे. दुचाकीवरून आलेल्या तीन अज्ञात हल्लेखोरांनी हवेत गोळीबार करत दोन व्यापाऱ्यांकडून लाखो रुपये किमतीची सोन्याने भरलेली बॅग हिसकावून नेली. विनय मुकेश जैन आणि किशन मोदी असे व्यापाऱ्यांचे नाव आहे. हे व्यापारी शहाद्याहून सोने घेऊन धुळ्यात आले होते. देवपूर परिसरातील सावरकर पुतळ्याजवळ ते बसमधून उतरतात दुचाकीवरील तिघांनी त्यांना गाठले. व्यापाऱ्यांच्या म्हणण्यानुसार दोघांकडे बंदुका होत्या. रात्रीच्या वेळी हवेत गोळीबार करत हल्लेखोरांनी बॅग हिसकावली आणि अंधाराचा फायदा घेत पळ काढला. या घटनेमुळे शहरात प्रचंड खळबळ उडाली असून रात्रीच्या वेळी घडलेल्या या प्रकारामुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण आहे. देवपूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू असून वरिष्ठ पोलीस अधिकारी घटनास्थळी दाखल झाले आहेत. पोलीस सीसीटीव्ही फुटेज तपासत असून आरोपींचा शोध घेण्यासाठी पथके रवाना केली आहेत. ब्युरो रिपोर्ट, धुळे, सहसंपादक अनिल बोराडे.